मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Sayali आता कपाटामध्ये कपडे ठेवत असते आणि खूपच चिडलेली असते. ती अर्जुनविषयीच आता बोलू लागते की प्रेमाचं नाटक करताय म्हणतायत, परंतु यांचा मेंदू अधिकच सुपीक होत चाललाय. यांना तर माहीतही नाही की यांच्याजवळ कोणतीही मुलगी गेलेली मला अजिबात सहन होत नाही आणि ती Priya तर नाहीच नाही. परंतु माहीत नाही म्हणून काय झालं, हे असं वागायचं का, असं म्हणून ती पटकन कपाटाचं दारच लावते आणि खूप चिडते. त्यानंतर तिच्या लक्षात येतं की मी जरा अतिच चिडले आणि यांच्या भाजीमध्ये जास्त तिखटाचं घालून ठेवलं, आता यांना जर त्रास झाला तर काय करावं. मग आता Sayali हाच विचार करत किचनमध्ये जाते आणि म्हणते यांच्यासाठी गोडाचा शिरा बनवते. स्वतःवरून लगेच गोडाचा शिरा देखील बनवायला घेते. तर दुसरीकडे Priya आता रांगोळी शेजारी उभी असते. त्यावेळी सुमन म्हणते, तन्वी तू खूप दमली असशील ना, हे बघ पटकन तू हात स्वच्छ धुवून ये, आतमध्ये मी तुझ्यासाठी कॉफी बनवते. तेव्हा हो असं Priya आता म्हणते आणि लगेच आतमध्ये जायला निघते. त्यावेळी सुमन तिच्या अगोदर गेलेली असते. नागराज आता तेथे येतो. त्यावेळी आता नागराज हा पुढे येतो आणि म्हणतो, काय आमची तन्वी तर अगदी सर्वगुण संपन्न आहे. त्यावेळी तन्वीचं माहीत नाही, परंतु Priya ला चांगलंच जमतं त्या किल्लेदाराला कसं खिशात गुंडाळायचं. मी तुम्हा तिघांना तर गप्प बसवलं आहे, हा किल्लेदारसुद्धा गप्प बसेल असं म्हणून आता Priya ही लगेच आतमध्ये जाते. तेव्हा नागराजला खूप राग येतो, कारण Priya ने बरोबर त्याला ब्लॅकमेल केलेलं असतं. त्यावेळी तो आता रागातच म्हणतो, आधी डोक्यात जायला लागली होती, आता ती डोक्यावरच बसलीये. दुसरीकडे Arjun हा चैतन्याला सांगत असतो की या मिसेस Sayali ंचा नक्की काय प्रॉब्लेम आहे ना कळतच नाही. त्यांना माहीत आहे जर मी Priya बरोबर प्रेमाचं नाटक केलं तर मधुभाऊ लवकरात लवकर सुटतील, परंतु त्या हे ॲक्सेप्टच करायला तयार नाही. असं का वागतात ना कधी कधी मलाही कळत नाही आहे. त्यावेळी आता चैतन्य नुसतं ऐकून घेतो आणि म्हणतो, कसं आहे ना Arjun, तुमचा विषयच नुसता कॉम्प्लिकेटेड आहे, मला तर कळतच नाही, म्हणजे तुमची लव्ह स्टोरी ना कळणारच नाही कुणाला. त्यावेळी Arjun म्हणतो, अरे काय चाललंय तुझं. मग आता चैतन्य म्हणतो, मला एक सांग, तुला दोन गोष्टी हव्या आहेत. एक म्हणजे Priya ला जाळ्यात अडकवून तिच्याबरोबर प्रेमाचं नाटक करून मधुभाऊंना सोडवणं, तिच्याकडून सर्व गुन्हा कबूल घेणं करून घेणं, मधुभाऊंना सोडवून Sayali ला प्रपोज करणं, यातलं तुला नक्की काय हवं आहे ना त्याचा तू विचार कर. Arjun म्हणतो, हा ऑप्शन तर कॉम्प्लिकेटेड आहे, परंतु पाहू काय होतंय ते. त्यावेळी चैतन्य म्हणतो, तुझं तू बघ काय करायचं, पण मला खूप भूक लागली आहे असं म्हणून तो लगेच डबा घेतो. Arjun म्हणतो, इथे माझी भूक पळाली आहे आणि तू भूक लागली असं म्हणतो. चैतन्य डबा उघडून पाहतो तर त्यामध्ये भेंडीची भाजी असते. तेव्हा तो म्हणतो, हे बघ Sayali वहिनी तुझ्यावर कितीही चिडलेली असली तरीही तुझ्या आवडीची भेंडीची भाजी डब्यावर दिली आहे. तेव्हा Arjun म्हणतो, हो का, असं म्हणून तो सुद्धा डबा घेतो आणि आता भेंडीची भाजी खाणार असतो. तितक्यातच Sayali आता तेथे येते आणि म्हणते, थांबा, तुम्ही नका खाऊ ती भाजी. तेव्हा चैतन्य विचारतो, का Sayali वहिनी? अहो एवढी प्रेमाने तुम्ही अर्जुनच्या आवडीची ती भेंडीची भाजी बनवली आणि तुम्ही म्हणता की आता खायची नाही, असं कसं बरं? तेव्हा Arjun विचारतो, काय झालं मिसेस Sayali, तुम्ही आत्ता ह्यावेळी इथे का आलात आणि मला का म्हणतायत की भेंडीची भाजी खाऊ नको म्हणून? तेव्हा Arjun आता सायलीवर थोडा चिडूनच म्हणतो, मी सांगितलेली कोणतीच गोष्ट तुम्हाला कधीच ऐकायची नसते, तुम्ही तुमच्या मनासारखं करता नेहमी, पण तुम्ही सांगितलेली प्रत्येक गोष्ट मी ऐकतो की नाही, मी भेंडीची भाजी खाणार म्हणजे खाणारच. मग आता सायलीसुद्धा त्याच रोषात म्हणते की मी सांगितलं ना एकदा, अजिबात खायची नाही ती भाजी, का बरं हट्टीपणा करता असं आता ती विचारत असते. त्यावेळी Arjun म्हणतो, काय मी हट्टीपणा करतो असं तुम्हाला वाटतं का? चैतन्य, ते काय असतं रे चोराच्या समथिंग समथिंग. मग आता चैतन्य म्हणतो, चोराच्या उलट्या बोंबा. Arjun म्हणतो, हो तेच उलट्या बोंबा. अहो मिसेस Sayali, तुम्हीच हट्टीपणा करता आणि उलट मलाच ऐकवता का? मी भाजी खाणार म्हणजे खाणारच. Arjun देखील असा हट्टीपणा करतो. आता Sayali एकीकडे डबा ओढत असते तर Arjun दुसरीकडे. त्यावेळी चैतन्य म्हणतो, व्हेरी कॉम्प्लिकेटेड असं म्हणून तो आता डोक्यालाच हात लावतो. त्यावेळी आता Sayali तो डबा त्याच्या हातातून हिसकावूनच घेते. Arjun म्हणतो, तुम्ही मला ती भाजी का नाही खाऊन देत आहात? मग आता Sayali म्हणते की मी त्याच्यामध्ये जास्तीचं तिखटाचं टाकलंय म्हणून. तेव्हा Arjun म्हणतो, काय? मग आता तुम्ही प्रेमाचं नाटक प्रियाबरोबर करणार म्हणून तुम्हाला मी ही शिक्षा दिली. तेव्हा Arjun म्हणतो, काय ही शिक्षा दिली तुम्ही मला? अहो पण प्रेमाचं नाटक फक्त नाटक करायचं आहे आपल्याला. त्यावेळी आता Sayali म्हणते, तरीही नाही करायचं म्हटलं ना. चैतन्य म्हणतो, तुमचं तुम्ही बघा बाबा, आता मी बाहेर जातो, सुरेश बरोबर जेवतो. तेव्हा असं म्हणून तो आपलं ताट घेतो आणि बाहेर जातो. त्यावेळी आता Arjun म्हणतो, हे पहा मिसेस Sayali, तुम्हाला काही समजतं की नाही? मी जर प्रेमाचं नाटक केलं प्रियाबरोबर तुम्हाला काय फरक पडतो? Sayali आता पटकन त्याच्यावर धावून जाते आणि विचारते, काय काय म्हणालात तुम्ही, प्रेमाचं नाटक? Arjun जरा घाबरतोच आणि मग सायलीला जाणीव करून देतो की मी जर तिच्याबरोबर प्रेमाचं नाटक केलं तर तुम्हाला काय प्रॉब्लेम? तुम्ही तर खऱ्या न बायको असल्यासारख्या माझ्यावर धावून येताय अक्षरशः. मग आता Sayali विचार करते की बरोबर आहे सरांचं, मी असं वागायला नको आणि माझ्या भावनांचा यांना संशयसुद्धा यायला नको, कारण मधुभाऊ आता सुटणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणून ती अर्जुनला आता परमिशन देते की तुम्ही प्रेमाचं नाटक केलं तरीही चालेल. तेव्हा Arjun म्हणतो, आल्या का मग मेन मुद्द्यावर? तेव्हा Sayali म्हणते, हो तुम्ही प्रेमाचं नाटक केलं तरीही चालेल. तेव्हा Arjun आता चैतन्याला आवाज देऊन म्हणतो, चल चैतन्य पटकन, आपण दोघेही मिळून आता शिरा खाऊयात. तेव्हा चैतन्य म्हणतो, माझं जेवण झालं आहे, दोघेही जेवण करून घ्या. त्यावेळी Arjun ठीक आहे असं म्हणतो आणि शिरा खाऊ लागतो. म्हणतो की कठीण टास्क आता पूर्ण झाल्यानंतर गोडाचं तर व्हायलाच हवं. तर Sayali विचारते, Arjun सर जर तुम्हाला तिच्याबरोबर प्रेमाचं नाटक करायचं असेल तर अगोदर तिला भेटावं लागेल, तिला आपण इकडे बोलवायचं का? त्यावेळी आता Arjun म्हणतो नाही, तिला इकडे आपण कधीच बोलवायचं नाही, तिला आपण बाहेर कुठेतरी भेटू. फक्त तिचं शेड्यूल काय आहे ना हे कुणाला तरी माहीत हवं, मग त्याप्रमाणे आपल्याला प्लॅन करता येईल. असा कोणता व्यक्ती आहे त्याचं शेड्यूल त्यांना माहीत असेल असा विचार ते दोघेही आता करत असतात. तर दुसरीकडे पूर्णाजी या हॉलमध्ये बसलेले असतात. तेवढ्यातच तेथे आता अस्मिता येते आणि विमलला आवाज देत असते की विमल अगं पटकन खायला काहीतरी घेऊन ये. मग आता विमल मार्केटमध्ये गेल्याचं पूर्णाजी म्हणतात. मग आता अस्मिता म्हणते पूर्णाजी त्या Sayali ला सांग ना गं काहीतरी करायला. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात अगं तीसुद्धा Arjun च्या ऑफिसमध्ये गेली आहे त्याचा डबा घेऊन. मग आता काही तासांपुरता नवरा ऑफिसला गेला नाही तर ही लगेच त्याच्या पाठीपाठीमागे करते. सुभेदारांच्या सुनेला हे शोभतं का पूर्णाजी, मला सांग बरं तू. मग आता पूर्णाजी म्हणतात हो शोभतं. सुभेदारांच्या सुनेचे कर्तव्यच आहे की अगोदर नवऱ्याची काळजी करणं, त्याला हवं नको ते पाहणं आणि मग दुसऱ्यांची. त्यावेळी आता प त्या Sayali च्या प्रेमाची पट्टी तुझ्या डोळ्यावर एवढी चढलीच कशी असं अस्मिता विचारते. तेव्हा Sayali च्या स्वभावातील गोडवा मी गेले वर्षभर पाहतीये, शेवटी माझ्या रागापुढे ती तिचा गोडवा हा मोठाच ठरला आहे असं म्हणून पूर्णाजी Sayali चं कौतुक करत असतात. मला एक कळत नाही, Sayali मधील हाच गोडवा आम्हाला समजला पण तुला अजून कसा समजला नाही. अस्मिता म्हणते आजी आता तू सुद्धा मलाच बोल, घरातील सर्वजण Sayali चा उदो उदो करतायत, तिच्या बाजूने आहेत. नवरा तर काय सारखं बायको बायको करत असतो, तू सुद्धा आता तिच्या बाजूने झाली आणि मम्मा सुद्धा. अगं तू त्या Sayali ला घरी बोलव ना आणि काहीतरी मग ती मला करून देईल खायला. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात नाही. त्यावेळी आता अस्मिता म्हणते मग मी माझ्या रूममध्ये जाते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात असं कसं, अगं तुला तर भूक लागली होती ना, मग तुझ्या उजवीकडचा परिसर बघ बरं, स्वयंपाकघर असं म्हणतात, तू तेथे जा आणि मला डायबिटीस आहे ना, मग शेवयांचा छान असा उपमा कर माझ्यासाठी आणि तुझ्यासाठी सुद्धा. त्यावेळी अस्मिता नाहीच म्हणते. पूर्णाजी म्हणतात जा अगं मला खावं लागतं काहीतरी, जा अगोदर. तेव्हा आता Priya लगेच स्वयंपाकघरात पाय आपटतच जाते. इकडे Arjun आणि Sayali हे दोघेही विचार करत असतात की अशी कोणती व्यक्ती आहे की जी आज Priya ची इन्फॉर्मेशन सर्व देऊ शकेल. मग आता Sayali म्हणते आहे एक अशी व्यक्ती असं म्हणून ती लगेच सुमनला कॉल करते. इकडे सुमन ही कॉल रिसीव्ह करते आणि विचारते काय गं Sayali, सगळं ठीक आहे ना, अचानक फोन केला म्हणून म्हटलं. मग आता Sayali म्हणते हो सुमन काकी सगळं काही ठीक आहे, परंतु तन्वी कुठे आहे हो, मला तिच्याबरोबर थोडं बोलायचं आहे, कारण त्या दिवशी पूर्णाजी तिच्यावर खूप चिडल्या ना, बिचारीला वाईट वाटलं असेल, म्हणून म्हटलं की तिच्याबरोबर थोडं बोलून घ्यावं. आता सुमन म्हणते ती थोडी बाहेर गेली आहे आणि तू तिला थेट फोनच का नाही करत. मग आता Sayali म्हणते नाही, फोन करून काय उपयोग, काय बोलणार आम्ही, म्हणून म्हटलं की भेटावं. तेव्हा सुमन म्हणते संध्याकाळी ती जयम रोडच्या कॅफेमध्ये जाणार आहे मैत्रिणींबरोबर. जेव्हा भाऊजींना ती सांगत होती ना तेव्हा मी ऐकलं. त्यावेळी Arjun आता सायलीला थम्सअप करतो. मग आता Sayali म्हणते बरं ठीक आहे, मी आज बोलून घेते तिच्याबरोबर. तेव्हा हो असं म्हणून आता सुमन फोन ठेवते. त्यावेळी आता Sayali एकदम विचारात पडते. Arjun म्हणतो खरंच मिसेस Sayali तुम्ही ग्रेट आहात, तुम्ही काय छान शक्कल लढवलीत. बरं झालं Priya ची सर्व इन्फॉर्मेशन तुम्ही सुमन काकीकडून काढून घेतली. Sayali एकदम शांत होते आणि म्हणते काय फायदा, बिचाऱ्या काकींबरोबर मला शेवटी खोटंच बोलावं लागलं ना. अहो एवढी स्वच्छ मनाची स्त्री मी, एवढी निर्मळ मनाची स्त्री मी पाहिलीच नव्हती, असं ती सुमनबद्दल आता बोलत असते. Arjun म्हणतो आपल्याला चांगल्या गोष्टी करायच्या आहेत, त्यामुळे कधी कधी असं खोटं बोलावं लागतं. पण तुम्हाला एक सांगू का मिसेस Sayali, तुम्ही कधीही लॉयर होऊ शकत नाही, कारण तुम्ही तिकडे कोर्टामध्ये गेल्यावर your honour मी या क्रिमिनलला फसवू शकत नाही आणि याच्याबद्दल खोटंही बोलू शकत नाही. एवढ्या क्यूट आहात मिसेस Sayali तुम्ही, असं म्हणून तो तिचे गाल पकडतो आणि किस घेतो. अर्जुनने हे सर्व भावनेच्या भरात केलेलं असतं, पण Sayali त्या गालाला हात लावते आणि खूप लाजते आणि एकटीच हसत बसते. तेव्हा अर्जुनच्या लक्षात येतं की मी सायलीचा किस घेतलाय, म्हणून तो आता खूपच गडबडतो आणि म्हणतो आपण आता कॅफेमध्ये जातोय, काय काय तयारी करायची हे गाडीतून जाताना आपण तयारी करूयात, चालेल ना मिसेस Sayali? तेव्हा Sayali आता काही न बोलता फक्त गालाला हात लावत आणि गालातल्या गालात हसत Arjun पाठोपाठ निघते. दुसरीकडे आता अस्मिता किचनमध्ये जाते आणि म्हणते पूर्ण आजी आपण बाहेरून घरगुती काहीतरी ऑर्डर करूयात ना गं, कारण मला इथे काहीच सापडत नाही आहे, शेवया वगैरे आणि ते भाजाव्या लागतील, खूप वेळ लागेल. मग आता पूर्ण आजी म्हणतात अगं सायलीने रवा, शेंगदाणे आणि शेवया सगळं काही भाजून ठेवलं आहे, मला माहीत आहे ना, आणि याला संस्कार म्हणतात. तेव्हा अस्मिता आता बडबड करत असते की आता संस्काराचे धडे मी या सायलीकडून घ्यायचे का, संस्कार म्हणे. तेवढ्यातच कल्पना तेथे येते आणि म्हणते पूर्ण आई अहो आपल्या घरात किचनमध्ये आज काय अस्मिताने ब्युटी पार्लर उघडलं की काय? त्यावेळी अस्मिता म्हणते बरं झालं मम्मा तू आलीस, बघ ना पूर्ण आजीला शेवयाचा उपमा खायचा आहे, तू तेवढा करून दे. मग आता पूर्ण आजी म्हणतात मला तुझ्याच हातचा खायचा आहे, असं म्हणून ते अस्मिताला पुन्हा कामाला लावतात. मग आता कल्पना हसते आणि म्हणते अस्मिता माझ्यासाठी पण करा, मलाही खायचं आहे. त्यावेळी अस्मिता आता अजूनच तनतन करते, तर तुझ्या मुलीला बघ आता मी कशी सरळ करते, असं म्हणून पूर्ण आजी आता हसतात. तर इकडे Arjun आणि Sayali दोघेही आता कॅफेमध्ये आलेले असतात. Priya अजूनही आलेली नसते. मग आता Arjun म्हणतो कधी येणार Priya, मला कळतच नाही. Sayali म्हणते अब अजून थोडं आपण पेशन्स ठेवूयात ना, येईल ती. तेवढ्यातच आता ती तेथे येते. तेव्हाच Arjun म्हणतो लक्षात आहे ना तुमच्या काय काय करायचं? तेव्हा Sayali म्हणते हो माझं पाठांतर झालंय सगळं. मग आता Arjun म्हणतो ठीक आहे. त्यावेळी आता ॲक्शन असं Arjun म्हणतो. तेव्हा Sayali आता जोरात पर सापडते आणि म्हणते काय?
अहो मी दिवसभर घरात काम करत असते असं म्हणून ती मी मीच करत असते. तेव्हा कॅफेमध्ये असणारे सर्व कपल्स आता त्या दोघांकडे पाहू लागतात. प्रियाच्याही लक्षात येतं Arjun Sayali इथे आलेत आणि खूप भांडत आहेत. तेव्हा ती खूप वेळ फक्त मी मी करत असते. Arjun म्हणतो काय चाललंय मी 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 काय चाललंय काय तुमचं? अहो तुम्हाला काय वाटतं तुम्ही चोवीस तास माझ्या घरात राबत असता का आणि मी मजा करतो का बाहेर? आज Sayali म्हणते हो बरोबर आहे, इथे मी दिवस रात्र चोवीस तास तुमच्या घरात राबत राहायचं आणि त्या बदल्यात मला काय, तुम्ही मात्र ऑफिसमध्ये असता, इथे घरी किती काम करावं लागतं. मी म्हटलं आता एक वर्ष झालं ना लग्नाला, नाटक सिनेमा, मला गिफ्ट वगैरे काही आहे की नाही असं म्हणून ते जोराजोरात आता भांडू लागतात. सायलीला आठवत नसतं म्हणून Arjun तिला सांगत असतो. तेव्हा Sayali आता त्या चिठ्ठीमध्ये पाहून थोडी थोडी बोलत असते की नुसती रांधावाडा उष्टी काढा अशी माझी अवस्था झाली आहे. Priya आता मनातल्या मनात विचार करते, बापरे Arjun आणि Sayali चक्क भांडताय तिथे येऊन. पुढे आता Arjun म्हणतो तू आता प्रूव्ह करून दाखवलंय की तू माझ्या घरासाठी इथे लग्न करून आलीच नव्हती, तू फक्त स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी आली होतीस. तेव्हा Sayali म्हणते माझं काही आहे की नाही? Arjun म्हणतो माझी फॅमिली आहे की नाही मग? तेव्हा Sayali म्हणते सारखं काय फॅमिली फॅमिली चालवलंय. मग आता Arjun म्हणतो जरा गप्पा बस, माझ्या फॅमिलीला पनवेलमध्ये सर्वजण ओळखतात असं म्हणून तो खूपच चिडतो आणि तुला जर घरी यायचं असेल तर ये, नाही तर खड्ड्यात जा असं म्हणून तो आता रागातच तेथून जातो. त्यावेळी आता Sayali त्या चिठ्ठीमध्ये पाहते आणि अर्जुनकडे पाहतच राहते. तर आता Priya ही खूपच खुश होते आणि म्हणते बापरे अस्मिता तर म्हणत होती अर्जुनसारखा बायको बायको करत असतो पण एवढं कधी बिनसलं या दोघांमध्ये असं म्हणून ती त्या दोघांच्या भांडणाची मजा घेते. तर Sayali अर्जुनकडे पाहतच राहते. मित्रांनो पुढील भागामध्ये आता Arjun सायलीकडे लोणचं मागतो पण Sayali आता त्याला लोणचंच देत नाही. तेव्हा आजकाल वातावरण खूप तापत चाललंय, ग्लोबल वॉर्मिंगवर चर्चा करणं अपेक्षित आहे असं आता चैतन्य म्हणतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.